आज पुन्हा मी तुमच्यासाठी नाईट वेअरची खास व्हरायटी घेऊन आलेली आहे, जी लो रेंजमध्ये तुमच्यासाठी चांगली आहे, फायदेशीर असणार आहे. पूर्ण गोल गल्याच्या नेकवरती तुम्हाला ही पूर्ण डिझाईन इथे बघायला भेटणार आहे. आणि याची फॅब्रिकची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला लखनवी फॅब्रिकमध्ये हा कलेक्शन बघायला मिळणार आहे. फक्त 210 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट भेटणार आहे तुम्हाला. तर आपल्याकडे 65 रुपीजपासून तर 1000 पर्यंतची व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल होऊन जाते. अम्ब्रेला पॅटर्नमध्ये हा सॅम्पल बघायला मिळणार आहे. आणि सॅम्पलची गोष्ट करू तर तुम्ही इकडे बघू शकता, यावरती तुम्हाला कलमकारी डिझाईन बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज पुन्हा मी तुमच्यासाठी नाईट वेअरची खास व्हरायटी घेऊन आलेली आहे, जी लो रेंजमध्ये तुमच्यासाठी चांगली आहे, फायदेशीर असणार आहे. ज्या वुमन्स घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करत्या तर त्यांच्यासाठी चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट जे कमी रेंजमध्ये तुमच्याकडे येणार आहेत आणि तुमच्याकडे येऊन ते कस्टमरपर्यंत प्रोव्हाइड केले जाणार आहे मित्रांनो. आणि ज्या वुमन्स घरी बसल्या बसल्या जर हेवी प्रोडक्ट्स प्रोव्हाइड करू शकत नाहीये किंवा बाय करू शकत नाहीये, तर त्यांच्यासाठी ही स्पेशल व्हरायटी युनिक डिझाईन सोबत, जसं एम्ब्रॉयडरी साईड आपल्याकडे एम्ब्रॉयडरीचे कलेक्शन खूप जास्त चालतं आणि आता जी डिझाईन चालू आहे ती म्हणजे तुम्ही इकडे बघू शकता. पहिला आपला सॅम्पल पूर्ण गोल गल्याच्या नेकवरती तुम्हाला ही पूर्ण डिझाईन इथे बघायला भेटणार आहे. आणि याची फॅब्रिकची गोष्ट करू तर पूर्ण तुम्हाला लखनवी फॅब्रिकमध्ये हा कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि प्रिंट तुम्ही बघू शकता, लाईट कलरमध्ये तुम्हाला प्रिंटचं कॉम्बिनेशन किती छान प्रकारे दिसते. नेकवरची जर डिझाईन दाखवू तर इथे तुम्हाला छोटीशी थोडी स्मोकिंगमध्ये तुम्हाला डिझाईन बघायला मिळते. आणि त्यानंतर जीपीओ लेस सोबत तुम्हाला छोटीशी ॲसेसरीज बघायला मिळते, जेणेकरून त्याचा लुक एकदम सुंदर आणि छान येतो. आणि याची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त 210 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट भेटणार आहे तुम्हाला. त्यात तुम्हाला काही प्रकारची डिफेक्टिव्ह किंवा काही प्रकारचा तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाहीये. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, गुर्जरी फॅब्रिक याला म्हटलं जातं. गुर्जरी फॅब्रिक कॉटनपेक्षा खूप चांगल्या प्रकारे यूज केला जातो आणि याचा यूज चांगल्यासाठी म्हणजे की कॉटनपेक्षा खूप छान स्मूथ आणि चांगला फॅब्रिक असतो, त्यासाठी याचा यूज केला जातो. आणि प्रिंट तुम्ही इथे बघू शकता की किती छान प्रकारे तुम्हाला इथे प्रिंट बघायला मिळत आहे. आणि नेकची डिझाईन करू तर नेकची गोष्ट करू तर इकडे नेकवरती बघू शकता छोटेसे पायपिंगमध्ये तुम्हाला इथे नेक बघायला भेटणार आहे. आणि यात फक्त 6 ते 7, 8, 12 पीसचा सेट येतो, ते तुम्हाला बाय करावे लागणार आहे पूर्ण. तर आपल्याकडे 65 रुपीजपासून तर 1000 पर्यंतची व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल होऊन जाते. असं काय आता तुम्हाला काही जणांना असं वाटत असेल की 1000ची नाईटी पण कोण घेतं, तर मित्रांनो 1000ची सुद्धा नाईटी बाय करतात कस्टमर, कारण की कस्टमर आपल्याकडे लो रेंजचेच नाही आहेत, medium range, high range, low range सर्व प्रकारचे आपल्याकडे कस्टमर्स येतात. तर त्यानुसार आपल्याला पण त्यांच्या प्रकारे आपल्याला पण एक कलेक्शन ठेवणं पण खूप गरजेचं असतं. तर आता काही जणांना असं वाटत असेल की याला कॉटन, तुम्ही स्लब कॉटन म्हणू शकता. आणि यात जर डिझाईनची गोष्ट करू तर यात फक्त लो रेंजमध्ये तुम्हाला पूर्ण 10 पीस 10 पीस 10 पीस 10 पीसचा कॅटलॉग तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो आणि कलर कपड्याची पूर्ण गॅरंटीसोबत तुम्हाला त्याचा एक सॅम्पल मी तुम्हाला पूर्ण पॅकेट दाखवते कशा प्रकारे त्यात डिझाईन तुम्हाला वेगवेगळ्या अवेलेबल करून दिल्या जातात. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी तुम्हाला एक कॅटलॉग ओपन करून दाखवते की काही जणांना डाऊट असतो की हे खरंच असतं की नसतं, तर त्यामुळे मी कॅटलॉग स्वतः इथे ओपन करून दाखवते. डिझाईन पॅटर्न तुम्ही बघू शकता, कॅटलॉग पीस तुम्ही म्हणून हे कस्टमरांना तुम्ही तुमच्या कस्टमरांना देऊ शकता. तर अशी जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असेल किंवा जर या पद्धतीचे जर तुम्हाला कॅटलॉग प्रोव्हाइड करायचे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की रजवाडी कॉटनवरती तुम्हाला हा सॅम्पल बघायला मिळणार आहे. नेकची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, छोटंसं बारकाईने सर्व वर्क केलेलं असतं आणि त्यानंतर पूर्ण यावरती वर्क तुम्ही बघू शकता, छोटे छोटे कुरींचं तुम्हाला इथे वर्क बघायला मिळणार आहे. तर असे प्रत्येक सॅम्पल भरपूर आहे नाईट वेअरमध्ये, तुम्ही स्वतःही इकडे बघू शकता. तुम्हाला नाईट वेअरमध्ये सुद्धा सॅम्पल्स बघायला भेटतील, 1000 प्लस व्हरायटी तुम्ही म्हणू शकता. आणि ही व्हरायटी एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं मित्रांनो, म्हणून आम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तुम्हाला फक्त त्यावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कॉन्टॅक्ट करून तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाते. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला अम्ब्रेला पॅटर्नमध्ये हा सॅम्पल बघायला मिळणार आहे. आणि सॅम्पलची गोष्ट करू तर तुम्ही इकडे बघू शकता यावरती तुम्हाला कलमकारी डिझाईन बघायला मिळते आणि छोटेसे 3 बटन्स दिलेले जेणेकरून नाईटीचा लुक एकदम छान आणि सुंदर येतो. पायपिंगची गोष्ट करू तर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला व्हाईट कलरच्या पायपिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि जर तर या टाईपचं जर कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला एकदा अजित झोनला व्हिजिट द्यावं लागणार आहे. व्हिजिट देऊन तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आणि आपला लास्ट सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, एम्ब्रॉयडरी डिझाईन सोबत तुम्हाला हे कलेक्शन घेऊन आलेली आहे. आणि एम्ब्रॉयडरीची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे नेकवरती डिझाईन केलेली आणि पूर्ण फिनिशिंग सोबत डिझाईन केलेली. आता काही जणांना प्रश्न असा पडला असेल की याची प्रिंट निघून जाते की काय, तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता कशाही पद्धतीने रफ अँड टफ यूज चालणारे कस्टम प्रोडक्ट्स आहे आणि पूर्ण गॅरंटी सोबत तुम्हाला कलेक्शन दिले जातात. आणि मित्रांनो जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल तर मिनिमम तुम्हाला 10 ते 15 हजार रुपयापर्यंतचं ऑर्डर प्लेस करू शकता आणि छोटीशी अमाऊंट लावून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद मित्रांनो.